सानवी आणि आरव कॅफेतून बाहेर पडले आणि सानवीच्या घरी जायला निघाले. आरव बाहेर थांबून तिची वाट पाहणार होता. सानवीच्या बाबांमुळे त्याची त्या घरी जायची इच्छा होत नव्हती. सानवीला अचानक घरी आलेलं पाहून सगळ्यांना आश्चर्य वाटलं. दीदी, तू आज अशी अचानक कशी काय आलीस? कीर्ती खुश होत म्हणाली. थोडं काम होतं कीर्ती, मी लगेचच जाणार आहे. सानवी हलकं हसत म्हणाली. सानवी, बस ना बाळ, कशी आहेस तू? तब्येत ठीक आहे ना तुझी? काही त्रास तर होत नाही ना? आईने काळजीने विचारलं. काकी, दीदीकडे पाहून तुला वाटतं का ती त्रासात असेल असं? खूप खुश दिसते दीदी, हो ना दीदी? हो कीर्ती. बरं मी माझ्या रूममधून काही फाईल्स घेते, गरजेच्या आहेत. ती म्हणाली. सानवी, बाबांनी तुझ्या फाईल्स उचलून ठेवल्यात बाळ. का? त्यांना त्या फाईल्सची अडचण होत होती का? की ती रूम तुम्हाला रिकामी करून हवी होती? तसं होतं तर सांगायचंत ना मला, मी रूम रिकामी करून दिली असती. ती म्हणाली. असं नव्हतं बाळ, त्या फाईल्स कामाच्या नव्हत्या म्हणून. म्हणून उचलून ठेवायच्या? माझ्या होत्या ना त्या? मग निदान मला विचारायचं तरी. त्यांना फोन लावून विचार फाईल्स कुठे आहेत, मी त्या काढून घेईल. ती म्हणाली. असं परक्यासारखं वागू नकोस सानवी, वडील आहेत ते तुझे, तुझ्या काळजीमुळे असं वागतायत. पण त्याचा मला त्रास होतोय आई. एकतर तुम्ही सगळे माझ्यासोबत काय झालं होतं ते सांगत नाही. मी शोधते तर मला शोधून देत नाही. किती किती दिवस असं अंधारात जगायचं मी? मनाला जरा म्हणून शांतता नाही. तू बाबांना फाईल्सबद्दल विचार. मला लवकर जायचंय, आरव माझी वाट पाहतायत. ती म्हणाली. अगं मग त्यांना आत बोलवायचं ना? नाही नको आई, नंतर मग गुंड घरात घुसला म्हणून बाबा कंप्लेंट करतील. सानवी बाळा, तुझा काहीतरी गैरसमज होतोय. तुला माहितीये ना बाबा. आई, तू बाबांना विचारून सांगतेस की नाही तेवढं प्लीज सांग, नाहीतर मला निघायचंय. ती म्हणाली. लावते फोन. सानवीच्या आईने तिच्या बाबांना कॉल केला. फाईल्सबद्दल विचारून त्यांनी कॉल कट केला. सानवी, अगं त्या फाईल्स बाबांनी टाकून दिल्या. छान काम केलं त्यांनी. त्यांना म्हणावं त्यांच्या खोटं बोलण्याने माझ्यावर काही परिणाम होणार नाहीये. माझं मी शोधून काढेल. सानवी चिडून म्हणाली नि घरातून बाहेर पडली. वहिनी, कुणीकडे आहेत त्या फाईल्स? माझ्याशी तरी खरं बोला. तुम्ही आणि भाऊजी हे सगळं करून सानवीला दुखावताय हे कळत नाहीये का तुम्हाला? मला माहितीये फाईल्स भाऊजींनी उचलून ठेवल्यात. तुम्ही तिच्या आयुष्यातील प्रॉब्लेम अजून वाढवताय. आरववर एवढे आरोप करून पण ते तिच्यासोबत आहेत. त्यांना खरं सांगायचं सोडून त्यांनाच खोट्यात पाडलं भाऊजींनी. या सगळ्या नादात तुम्ही तुमच्या मुलीला कायमचं गमावलं नाही म्हणजे मिळवलं. कीर्तीची आई हताश होत म्हणाली नि आत निघून गेली. सानवी नाराज होत गाडीत येऊन बसली. तिला डाऊट होता की त्या फाईल्स घरातच असतील. बाबा तिला मुद्दामहून देत नाहीत. परत मनात प्रश्न तोच की का देत नसावेत? काहीतरी कारण असल्याशिवाय बाबा असं वागणार नाहीत. सानवी, are you okay? तो म्हणाला. हम्म. आपण घरी जाऊया का? सगळ्यांसोबत राहिले तर बरं वाटेल. हो चालेल. तुला घरी सोडून मी ऑफिसला जातो, एक मीटिंग आहे तेवढी आवरून येतो. तो म्हणाला. चालेल. ती म्हणाली. आरवने गाडी स्टार्ट केली नि ते घरी यायला निघाले. थोड्या वेळात तिला घरी सोडून तो ऑफिसला निघून गेला.
सानवी दिवसभर खूप थकली होती. आईंना थोडीफार मदत करून ती तिच्या रूममध्ये निघून आली. तिच्या डोक्यात डॉ. राठोड यांचं बोलणं फिरत होतं. विचारांच्या ओघात तिला झोप कधी लागली समजलंच नाही. रात्रीची वेळ होती. एका सुनसान रस्त्यावरून ती एकटीच पळत होती. तिच्या अंगाला जागोजागी जखमा झाल्या होत्या. अंगावर वळ उठले होते. तिचं पूर्ण शरीर ठणकत होतं. पोटात अन्नाचा कण नव्हता. त्यामुळे तिला भोवळ येत होती. असं असलं तरी ती जीव वाचवण्यासाठी पळत होती. कुणीतरी मदतीला यावं आणि यातून सुटका करावी असं तिला वाटत होतं. हळूहळू तिला भोवळ येऊ लागली. आत्तापर्यंत तिने कसंबसं स्वतःला सावरलं होतं. पण आता तिला ते सहन न होऊन ती धाडकन खाली कोसळली. सानवी, सानवी बाळ खाली येतेयस ना? आईंचा आवाज कानावर पडला तसं ती दचकून जागी झाली. तिला दरदरून घाम फुटला होता. क्षणभर तिला समजलंच नाही आपण कुठे आहोत. नंतर मात्र ती भानावर आली. परत एकदा लताताईंची हाक आली. आई, पाच मिनिटांत येतेय. सानवी म्हणाली. तिने तिची डायरी आणि पेन ड्रॉवरमधून बाहेर काढलं आणि स्वप्न उतरवू लागली. आता हे भास, हे स्वप्नच तिला सत्यापर्यंत नेणार होती. लिहून झाल्यावर तिने डायरी ड्रॉवरमध्ये टाकली आणि खाली निघून आली. आई, काय झालं? ती म्हणाली. अगं, सांजचा कॉल लागत नाहीये. फोन स्विच ऑफ दाखवतोय. तिच्या मैत्रिणींना कॉल केला तर त्या म्हणाल्या ती संध्याकाळी क्लासवरून घरी यायला निघाली. असं आहे मग ती अजून घरी आली का नाही? आई बोलल्या. आई, तुम्ही शांत व्हा. आपण तिच्या क्लासमध्ये कॉल करून पाहू तिचं सरांसोबत काही बोलणं झालंय का? मी आरवच्या कानावर घालते. सानवी म्हणाली. हो चालेल. लता म्हणाल्या. त्यांनी क्लासच्या सरांना कॉल केला. तोपर्यंत सानवीने आरवला कॉल केला. आरवही हे ऐकून चाट पडला. आजपर्यंत असं कधीच झालं नव्हतं. सांजला यायला उशीर होणार असेल तर ती तसं कळवायची. त्याच्या चेहऱ्यावर काळजी पसरली. सेन, सांज अजून घरी आली नाहीये. आपल्या माणसांना कामाला लावा. लवकरात लवकर तिचा शोध लागला पाहिजे. आरव म्हणाला. हो सर, मी आत्ताच आपल्या माणसांना कामाला लावतो. असं म्हणून सेन बाहेर निघून गेले. ते गेले तसं आरव केबिनमधून बाहेर पडला. घरी सगळे काळजीत असणार त्याला माहीत होतं. तो लिफ्टच्या दिशेने यायला निघाला. इतक्यात त्याचा मोबाईल वाजला. प्रायव्हेट नंबरवरून कॉल होता. कॉल उचलू की नको या विचारात असताना नकळत त्याच्याकडून कॉल रिसीव्ह झाला. हॅलो. हॅलो मिस्टर आहुजा, क्या हालचाल? सब बढिया तो है ना? समोरून अनोळखी आवाज कानावर पडला. कोण बोलतंय? तो म्हणाला. तोच, ज्याने तुमच्या बहिणीला गायब केलंय. तो म्हणाला. You bastard! तुझी हिंमत कशी झाली माझ्या बहिणीला हात लावायची? आहेस कोण तू? आरव म्हणाला. मी ना उम्म, मी तोच आहे ज्याने तुझ्या बायकोचं आयुष्य नरक बनवलंय आणि आता तुझ्या बहिणीची टर्न आहे. तो बोलला. सांजला काही झालं ना तर मी तुला सोडणार नाही. आत्तापर्यंत मी शांतपणे घेत होतो. पण आता नाही. आता तू आहेस नि मी आहे. लवकरच आपण आमनेसामने असू. आरव त्याला चॅलेंज देत म्हणाला. समोरून हसतच कॉल कट झाला. आरव बेचैन होत लिफ्टमध्ये शिरला. त्याला काहीही करून सांजला शोधायचं होतं. आजपर्यंत छुपेपणाने चालणारा खेळ आता उघडपणे खेळला जाणार होता. कोण जिंकणार, कोण हरणार हे येणारा काळ ठरवणार होता.
लता आणि सानवी काळजीत बसून होत्या. बाबा परत एकदा तिच्या फ्रेंडना कॉल करून चौकशी करत होते. कुणाच्याही जीवात जीव नव्हता. कधी एकदा सांजला पाहतोय असं त्यांना झालं होतं. इतक्यात त्यांच्या घरासमोर एक ऑटो थांबली. त्यातून सांज खाली उतरली. तिच्या डोक्याला लागलं होतं. वॉचमॅनने सांज आलीये सांगताच सगळेजण पळत बाहेर गेले. सांज बाळ. लताने पुढे होऊन तिला जवळ घेतलं. आई. ती म्हणाली. आई तिला आत घ्या. किती लागलंय बघा तिला. सानवी म्हणाली. बोलता बोलता तिचं लक्ष समोर असणाऱ्या तरुणावर गेलं. तुम्ही? त्याला पाहून सानवीला आश्चर्य वाटलं. वहिनी, यांनीच माझा जीव वाचवला. सांज कसंबसं म्हणाली. आई चला आत जाऊ. तुम्ही देखील चला. सानवी त्याला म्हणाली. सगळेजण आत निघून आले. आईंनी तिला सोफ्यावर बसवलं आणि प्यायला पाणी दिलं. तोपर्यंत सानवीने आरवला कॉल करून सांज घरी आल्याचं कळवलं. तो रस्त्यातच होता. दहा मिनिटात तो घरी येणार होता. बरं वाटतंय का आता? सानवी सांजच्या शेजारी बसत म्हणाली. हो वहिनी. सांज बोलली. हे सगळं कसं काय झालं बाळा? किती लागलंय तुला? आई अगं क्लास सुटल्यावर मी घरी यायला निघाले. अचानक रॉंग साईडने आलेल्या गाडीने मला धक्का दिला आणि ती निघून गेली. माझी गाडी स्लिप झाली. हे नसते तर आज मी तुमच्यासमोर जिवंत नसते. ती त्याच्याकडे पाहत म्हणाली. तुमचे आभार कसे मानू समजत नाही. आज तुम्ही नसता तर आमची सांज. It's okay ma'am. मी माझं कर्तव्य केलं. बरं, नाव काय तुमचं? ती म्हणाली. वीरेश. वीरेश जोशी. तो म्हणाला. सांज. आरव काळजीने तिला हाक मारत आत आला. सांजला सहीसलामत पाहून त्याला बरं वाटलं. त्याची नजर समोर असणाऱ्या तरुणावर गेली. त्यानेही आरवकडे पाहिलं. आज ते समोरासमोर असून पण आरव त्याला काही करू शकत नव्हता. तो मात्र आरवला पाहून छद्दीम हसला. तर काय वाटतं तुम्हाला? ही व्यक्ती सांजला देखील तसेच फसवेल का जसं त्याने सानवीला फसवलं होतं? काय होणार पुढे कळेलच येणाऱ्या पुढील भागात. तर पाहायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला देखील विसरू नका. भेटूया लवकरच पुढील भागात. धन्यवाद.